रामकृष्ण हरिमंडळी, आज गव्हाचा कट्टा आणला या. गहूच संपले होते आज आपले. चला धावते तुम्हाला. उलटा झालेला आहे, नाही तर म्हणताना ताई उलटाच धावती. काय झालं, आल्या आल्या अं, कोंबड्यांनी हजेरी लावली. हा बघा, कोंबड्यांनी फोडला. कोंबड्या तरी काय सुखाच्या आहेत का? गा- आणून खाली ठेवला गाडीवरनं की लगेच तोडायला चालू केला. बघा हो का, असं तोडायला चालू केलाय. गहू धावते हो का, असा गहू या. खायला पण लागतंय ना हो, खायला बी लागतंय. गाडी भरून आणली टाकी गाडीची पेट्रोलने, पण अं, दुसऱ्या गा ते इन्नाला लागते, दुसऱ्या गाडीमध्ये बी टाकले, पण अं, इन्नासाठी आणले हो का. आल्याच कोंबड्या. पाणी केलंय चालू, दाद्या भरतोय पाणी, गाया पाणी दावायच्या. आता अं, आता मला जायचंय वरती खोरं घेऊन. खोरं घेऊन बोलवलंय. अं, आपलं जी मुरघास किंग नावाचं नेपियर आहे का, ती अं, निम्म झाले भिजवायचं, निम्म राहिलेलं भिजून घ्यायचं या. त्याच्यामुळं गायांचा कसा कालवा चालला, आता धाराचा टायमिंग झालाय ना. हम्म. मुरघास किंग नावाचं नेपियर भिजवायचं या. अं, तुमच्या दाजींनी फोन केलता, म्हणले खोरं आण. खोरं खाली अं, आपलं बांधकाम चालू आहे, त्याच्यासाठी खोरं आणलेलं होतं खाली. म्हणले वरती घेऊन ये. म्हणलं येते. घरी पाणी सोडलंय, पाणी भरायला. सूर्य कसा दिसतोय मावळल्याला, एकदम छान मस्त वाटतोय. आपला ऊस आहे, दारामोरचा ऊस आहे का ते वय, तो झालाय भिजून आपला, पण मुरघास किंग राहिले भिजवायचं. इथं गायांचा चारा गाडा भरून ठेवला या ऊसाने दाजींनी. आणि म्हणले वरती मुरघास किंग भिजवायचंय, ये म्हणले पटकरनं. पाणी सोडलं या. ऊसाला ऊसाला कसा तुरा आला या. बघा कसा गाडा भरून ठेवलाय. आपला लसूण लावलेला छान असा उगवलाय, पण भरपूर असं गवत झालंय. आता भिजून घेतला या. बघा असा छान मस्त लसूण उगवलाय, भिजावलाय. आता वापसा झाल्याच्या नंतर खुरपून काढू. आता सध्याला काय वापसा नाहीये, वापसा झाल्याच्या नंतर घेऊ खुरपून. बघा हा बघा असं गवत. शेतकऱ्याचा रानात येऊ, शेतात येऊ, कुठं जाऊ, हात गप बसत नाही. पूर्ण एवढा वाफा लावलेला आहे लसणाचा आपला. आणि त्याच्या शेजारी ही पिकाची मका आहे, त्याच्यामध्ये बी त्या दिवशी तुमच्या दाजींनी टिंजर मारून घेतलेला आहे. बघा असा खकाटात झालाय पूर्ण टिंजरने.
जरा थोडीशी मला वाटतं पातळ धावती या, पण चला असं नका, पाचशे बोटं सारखे आहेत का, समजा सारखं नसतं हो का. पार दातात घालाय पण काडी राहिली नाही टिंजरने. आम्ही कंपल्सरी टिंजरच मारत असतो. तर बघा हे आपलं मुरघास किंग आहे. चला आता निघालो घराकडं, कसं आता धारचा टायमिंग झाला या. ही मुरघास किंग आहे. कोणचाही <coughs> नि <coughs> फुटवा बघा कसं काय हे मुरघास किंगचा आपल्या. तुमचं दाजी हिथं कस्तानाचा ढिगारा होता, गवत गोळा केलेला दिलाय पिटून. चला बाई,
गार लागते म्हणून शेकतोय का
शिव कुठे गेली बाई, लय थंड सुटली आता, सांगाय जोगच नाही इतकी थंडी सुटली.
काय माल आहे ना तर ती काय
माल एकच नंबर आहे, मालाचा काय नाद खुळ आहे.
टाकली का पण आली मागं म्हणजे.
बघा आमच्या ह्या मिरच्या आहेत, बघा मिरच्याला मिरच्या लागल्यात, चार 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 मिरच्या लागल्यात, चांगली फुलं लागलेत. आता पाणी चालू आहे, भरणं चालू आहे आमच्या दाऱ्यावरती, तर भरणं चालू आहे अन्नाचंही काही तर पाणी चालू आहे. बघा ह्या मिरच्या आहेत अशा छान मस्त मिरच्याला मिरच्या लागल्यात. म्हाताऱ्याचं चाललंय दारी धरायचं, म्हणले धरतो दारी. आपलं जी मोकळं रान होतं ती वापशाला आलं या. आणि ही काय मका होती त्यामधली ती गोळा करून अशी पेटून दिली. उभ्या मकामध्येच काकऱ्या घातल्या तर रोटर मारायचा आहे आणखी. बघा ढिगारा करून असं पेटून दिले तर का तर त्यातली मका काढायलाच आली नाही, पावसाच इतका होता भरपूर आणि गुडघ्याला आणि कमरेला कुठं मका लागत होती ती तोडायला पण परवडत नाही. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे आता तसाच मारू काकऱ्या, तशाच मारले. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मुरघास किंगची लागवड करून घ्यायची आहे, मुरघास किंग लावायचे. शिवाय आपला ऊस आहे. चला आता निघाले घराकडं. काय धाराची लय धावपळ या, संध्याकाळचा टायमिंग झाला की इतकी कामाची धावपळ, सकाळी उठल्याच्या नंतर आणि संध्याकाळी. हे आमच्या आष्टायचा आणि त्यांचा ऊस आहे छान मस्त असा खुरपून घेतला व्यवस्थित. बघा छान मस्त ऊस आहे. आता खतबीत घातल्यावर लय छान फुट होणार आहे ना, आपलंच बी नाही म्हणजे जेव्हा आपला ऊस आहे का तेव्हाच त्यांचा पण ऊस आहे. छान मस्त असा फुटवा झालाय त्याचा. <coughs> तिथं त्यांचा आंबा या, त्याला आंब्याला आहे ना कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये आणि आता हिवाळ्यामध्ये दोन पिकं येतात आंब्याचे. कैऱ्या आता पण तुरा लागल्या, पण वेळ नाही मला जरा, परत दाखवीन मी. इथला आपला ऊस संपला, संपूर्ण ऊस संपून गेलाय आता. तो फडबीड पेटून झालाय, स्वच्छ करून घेतलाय बघा असा मस्त. आता हिदनं सुरुवात करायची आपल्याला ऊस घालायला गायांना.
हे आपल्या घरापासला ऊस आहे बघा, काळू की काय या. ह्या जर रहस्य कुणा कुणाला ऐकायचं त्यांनी कमेंटमध्ये सांगा. ऊसाला इतकी काळू की इतका छान आहे या, कशामुळे या? तुम्ही तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, ताई कशामुळे इतकी काळुकी, कसं काय इतका छान वाटतो या. मग नक्की नक्की मी तुम्हाला सांगते. आता कसं आहे, थंडीचे दिवस सुटले तर अशी थंडी ना भरपूर सांगायजोगत नाही, प्रमाणाच्या बाहेर थंडी लागते. दिवस नाही मावळत तोपर्यंतच थंडी चालू झाली या. आत्ता वाटतंय शोटर घालावा अंगात, इतकं थंड सांगायचं का नाही, इतकी थंडी मापाच्या बाहेरच थंडी या. अख्ख्या पूर्ण शेताला येडा घालून आले. चला हा हा थंडीमुळे ना आज मोठ्या मोठ्या ब्लँकेट आणल्या, तर पहिल्या पण होत्या, पण कसं असतं जुन्या झाल्याच्या नंतर त्यातली उब जरा कमी होते, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्याले ब्लँकेट आणले. तर दाजी गव्हाचा कट्टा आणाय गेल्याच्या नंतर दोन मोठ्या मोठ्याले ब्लँकेट घेऊन आलेत. कसं असतं थंडीच्या दिवसात दिवसभर तर काम करायचे, संध्याकाळची सुखाची झोप तरी नको का, म्हणून मोठ्याले ब्लँकेट घेऊन आले तर पांघरायसाठी. शेणा टाकायच्यात, शेणा टाकायच्यात, वैतागच आणला शेणांनी, काय सांगावा, नको नको जीव झाला या, कदरूनच गेले. मला तर वाटतंय कुठेतरी पळून जावा. किती सांगायचं का नाही, इतकं दिवसभर बी किती बी शेण टाका आणि किती काय करा तरी हाय तितकंच आहे. आणि तुमच्या दाजींचं तर उलस शान पडलं की वाटतं त्यांना पटकन उचलावा, पण आता वेळ लागतो, टाइम लागतो, टेबल लागतो, थोडंसं वार असतं. तसं नाही लईच घाई गडबड येते, तितकी घाई करून नसती. आत्ताच्या आत्ता आत्ता शेणखत उचललेलं किती दिवस झालं, तवरच किती मोठा उखंडा पडलाय बघा. पण इतकी घाई आणि इतकी गडबड तुम्हाला धावते बघा. गायन खाली हायच किती शान, एवढं एवढं पण शान नाही, पण तोवरच वाटतं त्यांना पटकन कवा शेण उचली हो का. धावते किती शेण आहे. पण चल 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 लवकर शेण उचलायचंय, शेण उचलायचंय, शेण उचलायचंय, नुसती घाई गडबड, काय सांगावा, लईच घाई. घाई नाही तसं नाही, त्यांना आवडत नाही, म्हणजे स्वच्छ लागतं त्याच्यामुळं. ह्या गायांखाली बी उगं थोडंसं दोन शेणाचं पव आहेत तरी घाई गडबड लईच, उचल शान उचल शान. बघा थंडी लागते त्याच्यामुळे तुमच्या दाजींनी ब्लँकेट आणलेले आहेत. कशा आहेत बघा, भले मोठ्या मोठाले आणले तर धावते तुम्हाला उलगाडून दोन घेऊन आलेत. मग घरात लय मोठं पांघरायलाय, पण जुनं काय होतं, जुन्यातली ऊब संपलेली असती, नव्यातनं काय होतं जास्त ऊब लागती बघा. एवढा मोठा मोठ्याले घेऊन आले तर कशा वाटतात सांगा कमेंट मध्ये. या ब्लँकेट आणलेत मोठ्या मोठ्याले बघा तुमच्या दाजी. ही एक आणली आणि ही एक आणली. त्यांचं चाललंय गाया पाणी पाजायचं. चला गाया पाणी पाजू लागते. शेण टाकायचे, शेण शेणच चाललेत, वाढव झालं. शेण तरी आहेत किती थोडे, पण चला घेते टाकून. असं कुंडीमध्ये पाणी लावून घेतो.
सोरो.
गाणं म्हणा रे गाणं म्हणा, धारा काढू आपण पुन्हा पुन्हा. लोक कामाला चालल्यावर कसं त्यांचा दहाचा टायमिंग असतो, दहा ते सहा पाच सुट्टी. तसा आपला पाच ते साडेसात, सकाळ बी साडेपाच ते साडेसहा आपला दानकाच पाच.
पण लोकांचं काम करण्यापेक्षा तर बरं आहे ना, सुखी आहे ना.
लोकांचं काम करून काय एवढं मोठं होतं, शेण काढायचं लोकांचं चांगलं आहे का ते? ए जानू बट
झाली धाराला सुरुवात, जोडली मिशन. काय आता मी टाकते बटन. बघा असं बटन आहे आपल्या मिशनचं. आता आवाज येईन भरपूर असा. हा बघा झाली चालू.